नमस्कार.
नमस्कार.
विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती या अभियानामध्ये मी पुरी अवधूत तुमचं स्वागत करतो. ग्रीन प्लॅनेट बाय प्रोडक्ट या कंपनीतर्फे मी तुमची मुलाखत घेत आहे. तरी आपण जे प्रोडक्ट वापरता ग्रीन प्लॅनेटचे, जे आहे हे चिया सीडचा प्लॉट आहे. किती एकर आहे?
दोन एकर.
दोन एकर आहे.
दोन एकर.
हे प्रोडक्ट जे आहेत तुम्ही किती वर्षापासून वापरता कंपनी?
चार पाच वर्षापासून वापरतो.
चार पाच वर्षापासून वापरता. तर आता ह्याला जे आहे अं, सुरुवातीला कसं कसं सुरुवात केली होती आपले प्रोडक्ट वापरताना?
सुरुवातीला ह्याला बीज प्रक्रिया केली आपण S T प एस टी लावून
S T
हां.
आणि नंतर त्याच्यासोबत खताचा डोस, भूमी पॉवर, प्रोम आणि पोटॅश हे मिक्स करून आम्ही खताला दिले, खत दिलं त्याला.
मिक्स डोस घेतला. आणि पहिली फवारणी
पहिली फवारणी केली grow आणि नायट्रोकिंगनं.
grow nitro
एकवीस बावीस दिवसाला.
हां, बावीस तेवीस दिवसाला केलो.
दुसरी फवारणी घेतली नाही अजून?
दुसरी आता घ्यायची आहे काही एफ सी पावडर, ब्लूम,
हां हां.
nitro हे
नायट्रोकिंग
आता तुम्ही चार वर्षापासून वापरता, म्हणजे तुम्हाला सेंद्रियचं पहिल्यापासून आवड.
चार पाच वर्षापासून वापरतो. शंभर टक्के सेंद्रियची आवड आहे.
याच्यामध्ये केमिकल चार वर्षापासून क- कधीच नाही.
नाही, कधीच नाही.
तर हे तुम्ही वापरून आता समाधानी आहेत?
भरपूर समाधान आहे, भरपूर.
नाही. मग का वापरावं शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी शंभर टक्के वापरावं, काळी आई वाचवा या मिशनमध्ये सहभागी व्हावं. आपण पुढे जर भविष्य आपल्या लेकराचं जगवायचं असलं तर जमीन ही ठेवणं गरजेचं आहे. जमीन असली तरच बाकी सगळ्या गोष्टी राहतील आणि जमिनीपासूनच सर्व अन्न मिळणार आहे आपल्याला. त्यामुळं हे विषमुक्त अन्न तयार करणं गरजेचं आहे.
इकडे बी दाखव.
तुम्ही ह्या मिशनमध्ये सामील झालात त्याच्याबद्दल अ, मी हेरकर साहेब तुमचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, आपलं निलंग्याला शॉप आहे, न्यू शेतकरी राजा कृषी सेवा केंद्र, जी प्लॅनेट म्हणून कंपनीची तालुका डीलरशिप आहे. आणि आपला मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बहात्तर एकोणसाठ सत्तेचाळीस.